रस्त्याला विरोध म्हणजे होतच होता, पण सचिन काळेंनी ईर्ष्येने ते काम तेवढं केलं रस्त्याचं पूर्णपणे. विरोध हा भरपूर होत होता त्यांना.
या ठिकाणी पाण्याची सोय होत नव्हती. आमचे चुलते प्रकाश काळे आहेत, त्यांनी 11 गुंठे नगरपालिकेला या ठिकाणी बक्षीसपत्राने जागा दिली. त्याच जागेवर आज जे आपल्या नळाला पाणी येतं आळंदीमध्ये संपूर्ण, तर त्या टाकीतूनच येत आहे. आत्ता आपण एवढं 8-10 वर्ष भारतीय जनता पार्टीचं कट्टरपणे काम केलेलं आहे. एवढ्या निष्ठावंतांना डावलल्यामुळे उलट लोकांमध्ये या ठिकाणी सहानुभूतीच तयार झालेली आहे आणि त्यामुळे ते सर्व आपल्या पाठीशी आहेत यावेळेस.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतोय alandi येथील नगर परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत त्या सध्या जाहीर झालेल्या सध्या पाहायला मिळून येत आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये आपापले जे उमेदवार आहेत त्यांनी सध्या आत्ता प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रचाराचा नारळ फुटला आहे, प्रचार हा जो आहे तो शिगेला पोहोचला आहे. मी सध्या alandi येथील नगर परिषदेमधील प्रभाग क्रमांक 10मध्ये आहे आणि प्रभाग क्रमांक 10मधील सचिन भाऊ काळे आहेत माझ्यासोबत. हे देखील माजी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी राहिले आहेत. खरं तर ते भारतीय जनता पार्टीमध्ये होते आणि भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यावेळेस होते नगरसेवक त्यांच्या कार्यकालामध्ये अनेक अशी जी काही कामकाजं झाली आहेत त्यांच्या बाबतीमध्ये आपण ते जाणून घेणार आहोत. त्यांनी आत्ता सध्या भारतीय जनता पार्टी सोडून सध्या आत्ता त्यांनी घड्याळ जे आहे ते सध्या हाती बांधलेलं सध्या पाहायला मिळून येते आणि त्यांच्यासोबतच त्यांच्या वहिनी आहेत. राष्ट्रवादीतून निवडणूक लढवत आहेत, प्रभाग क्रमांक 10 येथून ujwala kale आहेत माझ्यासोबत, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण ज्या उमेदवार आहेत त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ताई, तुम्ही अजित पवार गटातून तुम्ही सध्या आता निवडणूक लढवताय प्रभाग क्रमांक 10 मधून. कोणते आता तुम्ही नागरिकांपर्यंत जातायत, कोणते प्रश्न सध्या आता नागरिक तुमच्या समोर मांडतायत?
तर रस्त्याची वगैरे कामं सगळे सचिन काळे यांनीच केलेली आहे. रस्त्याची, ड्रेनेजची, परत लाईटीची वगैरे. तर ते नगरसेवक असताना विरोधी जे लोक होते त्यांनी खूप म्हणजे अडवण्याचा प्रयत्न केला, तरीही त्यातून त्यांनी म्हणजे प्रभाग क्रमांक 10मध्ये सगळे रस्त्याची वगैरे कामं त्यांनीच केलेली आहे सर्व.
प्रभाग क्रमांक 10 मधील त्यांनी विकास केलाय.
हो, पूर्ण विकास त्यांनीच केलेला आहे.
नक्कीच याच विकासाच्या मुद्द्यावरती सगळी जनता तुमच्या पाठीशी राहील.
हो, नक्कीच नक्कीच पाठीशी आहेत ते. आमच्या सर्व कॉलनीमधले सर्व म्हणजे प्रभाग क्रमांक 10मधले सर्व लोक आमच्या पाठीशी आहेत.
खरं तर बघतोय आपण सध्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये आहेत आणि प्रभाग क्रमांक 10 मधून ujwala kale हे सध्या निवडणूक लढवत आहेत अजित पवार गटातून. माझ्याबरोबर सचिन भाऊ आहेत, ते देखील माजी नगरसेवक आहेत इथून. त्यांनी सध्या या प्रभागात चांगल्या प्रकारे काम केले, माझ्यासोबत आहेत भाऊ. भाऊ, काय सांगाल एकंदरीत तुम्ही तुमच्या नगरसेवकांच्या कालावधीमध्ये प्रभागातला नेमकी विकास कशा पद्धतीनं तुमच्या माध्यमातून झालेला आहे?
जे आत्ताचे नगरसेवक चालू होते त्यांच्या घरापुढंच एक रोडचा करायचं चाललं होतं, बऱ्याच वर्षापासून पेंडिंग होता, तर तो आपण केलेला आहे. त्यानंतर वर डोंगर परिसरामध्ये त्या ठिकाणी ड्रेनेजची समस्या खूप मोठी होती. ड्रेनेज नसल्यामुळे पाणी साचत होतं, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. परंतु जागा कुठंच उपलब्ध होत नव्हती ड्रेनेजला, तर आपल्या स्वतःच्या जागेतून मग आपण त्यांना ड्रेनेजसाठी जागा दिली. ड्रेनेज तयार झालं, त्यांचा आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटला. त्यानंतर परत एका ठिकाणी पाणी, एक अशी आपली गल्ली आहे मोठी काळे कॉलनी परिसरातच, त्या ठिकाणी पाणी येत नव्हतं नळाला, खूप कमी दबावाने पाणी येत होतं. ते 4-5 वर्ष पेंडिंग होता विषय, त्याची समस्याच कोणाला कळत नव्हती की नक्की काय बाबा पाणी का कमी येतं. त्यानंतर आम्ही जरा अभ्यास केला, नगर परिषदेचे पण साहेबांनी सांगितलं, ती लाईन 3 इंची होती. त्यानंतर आम्ही ती अख्खी लाईन मंजूर करून घेतली 4 इंची, आणि ती मंजूर केल्यानंतर जेव्हा काम पूर्ण झालं त्यावेळेस मग पाणी चांगल्या दबावाने येऊ लागलं, पाण्याचे प्रश्न त्या ठिकाणी दूर झाला त्यांचा. आणि वेळोवेळी या काळे कॉलनी परिसर आहे, काळेवाडी परिसर आहे, या सर्व नागरिकांना मी स्वतः पण वेळोवेळी किंवा माझा पुतण्या आहे राजन मंगेश काळे, हे आम्ही दोघं पण प्रत्येक प्रत्येक नागरिकाला वेळोवेळी सहकार्य करत असतो. कोणतीही समस्या आली तर त्याचे निवारण या ठिकाणी आम्ही 24 तास करत असतो. प्लसमध्ये की आम्ही इथले स्थायिक उमेदवार आहेत, सगळे स्थानिक आहेत, त्यामुळे वेळोवेळी इथून मागं आम्ही सहकार्य करत आलेलो आहे. भविष्यात पण आम्ही इथंच आहे आणि तसं वेळोवेळी सहकार्य करत राहणार आहे.
खरं तर ही निवडणूक चुरशीची ठरते. ही निवडणूक जी आहे ती विकासाच्याच मुद्द्यावरती होईल?
हो, विकासाच्या मुद्द्यावर होईलच.
होईलच नक्कीच.
हां,
तुम्ही जो या प्रभागातला विकास केला आहे, जनता त्याचं उत्तर दिलंच आपल्या मतदान स्वरूपी, परंतु अशी जी काही कामकाजं आहेत की जी कामकाजं करताना तुम्हाला अनेक संघर्ष करावा लागला, ती कोणती कामकाज आहेत अशी?
संघर्ष ठरला तर तसं काय आपण आता ॲक्च्युली टेक्निकली जे मुद्दे होते ते आपण सर्व अभ्यास करून त्यांचं निवारण करण्याचं काम केलेलं आहे.
रस्त्याचं मग
त्यामुळे संघर्ष असा लय मोठा नव्हता ॲक्च्युली, पण त्याचा अभ्यास करूनच त्याचं निराकरण करणं हेच महत्त्वाचं होतं, ते आपण केलेलं आहे.
विरोध होत होता. हा, विरोध पण भरपूरच होत होता.
आणि विरोध रस्त्याला तुम्ही सांगा रोडचं.
हा, होतोच होता. विरोध रस्त्यातला विरोध म्हणजे होतोच होता, पण आम्ही पण म्हणजे त्यांनी पण सचिन काळेंनी ईर्ष्येने ते काम तेवढं केलं रस्त्याचं पूर्णपणे. विरोध हा भरपूर होत होता त्यांना, अडथळे रस्त्याचे कामं करताना, पण त्यांनी ते केले सगळे व्यवस्थित.
त्यांच्या ज्यावेळेस माजी नगरसेवक होते त्यावेळेस त्यांच्या कार्यकालामध्ये बराचसा प्रभाग क्रमांक 10 अशी जी कामकाजं आहेत ती सगळ्या प्रकारे त्यांच्या माध्यमातून मार्गी लागली आहेत. परंतु ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी त्यांना सोडण्याचं कारण हे खूप निष्ठावंत होते, जुने कार्यकर्ते होते, त्यांना डावलण्यात आले. आता ते राष्ट्रवादीतून लढतायत, तुम्ही राष्ट्रवादीतून लढतायत. ही भारतीय जनता पार्टीची जी आहे ती alandi नगर परिषदेची जी संपूर्ण जी फळी जी आहे ती सध्या उलथापालथ केली, याचा फटका 100% भारतीय जनता पार्टीला बसेल.
100% 100% बसणार.
लोकांना उलट सहानुभूती निर्माण झालेली आहे. आपण एवढं 8-10 वर्ष भारतीय जनता पार्टीचं कट्टरपणे काम केलेलं आहे. विधानसभा झालं, लोकसभा झालं, आपण कधीच भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कुठंच काम केलेलं नाही आहे. एवढ्या निष्ठावंतांना डावलल्यामुळं उलट लोकांमध्ये आपले मतदार बंधू भगिनी आहेत त्यांना या ठिकाणी सहानुभूतीच तयार झालेली आहे आणि त्यामुळे ते सर्व आपल्या पाठीशी आहेत यावेळेस.
जनतेला काय आव्हान कराल? सध्या आता निवडणुका समोर आहेत, 2 तारखेला मतदान आहे, जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला आव्हान एवढंच की बाबा आम्ही संपूर्ण सर्वजण आहे ना, जे राष्ट्रवादी काँग्रेसमधील जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी स्थानिक उमेदवार आहेत, त्यामुळे सर्वांच्या संपर्कात कायमस्वरूपी राहणार आहे. आत्ताचं जे इलेक्शन आहे ते झाल्यानंतर आम्ही पण संपर्कात राहणार आहे. कुठे या ठिकाणी प्रभाग सोडून कुठेही राहायला जाणार नाही किंवा बाहेर कोणी राहत नाही, सर्व स्थानिक उमेदवार आहेत.
माझ्याबरोबर इथल्या प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार आहेत ujwala kale. ताई, तुम्ही देखील उमेदवारांना काय सांगू शकता?
माझे दीर सचिन काळे यांनी म्हणजे त्यांना विरोध असतानाही त्यांनी रस्त्याची कामं, ड्रेनेजची, लाईटीची कामं म्हणजे त्यांनी सगळं कामं ती केलीत. त्याच्यामुळं लोकांना पण माहिती आहे की त्यांनी म्हणजे काय कामं केलेत ते. विरोधी लोक जरी काही बोलत असले तरी त्यांना पण माहिती आहे सगळ्यांना, म्हणजे जनतेला, की सचिन काळेंनी काय कामं केलेली त्यांच्या कारकिर्दीमध्ये. त्याच्यामुळं लोक आहे ना, जे लोक आहेत ना विरोधी लोक, त्यांना त्यांची जागा नक्कीच दाखवतील, ते माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहतील.
प्रभाग क्रमांक 10 येथील जे मतदार आहेत त्या मतदारांसाठी पिण्यासाठी जी टाकी बांधण्यात आली गेलेली आहे त्या टाकीसाठी सुद्धा जागा काळे कुटुंबियांकडून देण्यात आली आहे. माझ्याबरोबर काळे साहेब आहेत. खरं तर काळे साहेब, काय सांगाल की ही जागा जी आहे ती कशा पद्धतीनं टाकीसाठी देण्यात आलेली होती?
या ठिकाणी पाण्याची सोय होत नव्हती, तर आमचे चुलते प्रकाश काळे आहेत, त्यांनी 11 गुंठे नगरपालिकेला या ठिकाणी बक्षीसपत्राने जागा दिली. त्याच जागेवर आज जे आपल्या नळाला पाणी येतं आळंदीमध्ये संपूर्ण, तर त्या टाकीतूनच येत आहे आत्ता. आणि या ठिकाणी कसं काळे कॉलनी, काळेवाडी जो परिसर आहे तो संपूर्ण आम्ही काळे फॅमिलीचाच आहे. त्यामुळे जे काही रस्ते झाले, पाण्याच्या टाक्या झाल्या किंवा काही जे ड्रेनेज वगैरे झालं ते सगळं आम्ही कोणाला अडवणूक केलेली नाही आहे, आमच्या जागेतून सगळंच झालेलं आहे. त्यामुळं आम्ही सर्वांना सहकार्य केलं आहे, त्यामुळं येथील लोक पण या ठिकाणी यावेळी आम्हाला 100% सहकार्य करणार आहेत.
आपण पाहतोय alandi नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे. alandi नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 10 येथील हे सगळे उमेदवार आहेत. या ठिकाणी सध्या उज्ज्वलाताई काळे या प्रभाग क्रमांक 10 येथून निवडणूक लढवत आहेत. माझ्यासोबत होते सध्या माजी नगरसेवक सचिन भाऊ काळे होते. यांनी गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी ते प्रतिनिधित्व करत आहेत आणि या प्रभागातला त्यांनी विकास केला आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक जी आहे ती विकासाच्या मुद्द्यावर होणार असल्याचं सध्या आत्ता पाहायला मिळून येत आहे. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, alandi.